आकुर्डी येथील डी वाय पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत असलेल्या तरुणीने वाकड येथे पंधराव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र पुढील तपासात त्या तरुणीला तिचा वर्गमित्र मानसिक व शारीरिक त्रास देत असल्याने तिने आत्महत्या केल्याचे उघड झाले. पोलिसांनी डी वाय पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये शिकणाऱ्या तरुणाला अटक केली आहे. सहिती कलुगोटाला रेड्डी असे आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव आहे. या प्रकरणी कलुगोटाला रेड्डी यांनी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी प्रणव राजेंद्र डोंगरे याला अटक केली आहे. सहिती आणि तिचा वर्गमित्र प्रणव यांचे प्रेमसंबंध होते. सहितीच्या प्रेमाचा गैरफायदा घेऊन प्रणव हा तिला वारंवार शारीरिक आणि मानसिक त्रास देत होता. त्याच्या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचे तपासात समोर आले आहे. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करत प्रणव डोंगरे याला अटक केली आहे. वाकड पोलीस पुढील तपास करीत आहेत.